नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधव, विधवा महिला, वृद्ध नागरिक तसेच इतर सर्व निराधार बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे की डिसेंबर महिन्याचे पेन्शन कधी मिळणार आहे. सर्वजण वाट बघत आहे, कारण की खूप गरज या ठिकाणी सर्वांना आहे. तर मित्रांनो, या संदर्भात काही महत्त्वाची माहिती मिळालेली आहे, त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. आणि काही जण विचारतायत की विधवा महिला तसेच इतर सर्व निराधार बांधवांचे 2500 रुपयाप्रमाणे या ठिकाणी पेन्शन मिळणार आहे का, या संदर्भात सुद्धा आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया की डिसेंबर महिन्याचे पैसे हे अजूनपर्यंत का मिळालेले नाही. तर मित्रांनो, डिसेंबर महिन्याचे पैसे मिळण्यासाठी या ठिकाणी उशीर होत आहे, कारण की याद्या ज्या तहसील कार्यालयातून जायला हव्या होत्या त्या अजूनपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेल्या नाही. 15 तारखेपर्यंत या याद्या मागितलेल्या होत्या. तर मग 15 तारखेपर्यंत ज्या ज्या दिव्यांग लाभार्थ्यांची नाव DBT पोर्टलला अपडेट झालेले आहे, म्हणजे आधी 1500 रुपये मिळत होते आणि आता या ठिकाणी 15 तारखेपर्यंत अपडेट करण्याच्या सूचना या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मंत्रालयातून देण्यात आलेल्या होत्या. तर त्यांच्या याद्या आता 15 तारखेला या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहे. काल याद्या गेलेल्या आहेत आणि आज त्या सर्व आकडेवारी तयार झाल्यानंतर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत ह्या ज्या याद्या आहेत त्याची यादी तयार करून ते वित्त विभागाकडे फाईल जाणार आहे. तर ही प्रोसेस चालू झालेली आहे. तर मित्रांनो, वित्त विभागाकडे ही प्रक्रिया गेल्यानंतर त्या ठिकाणी तो निधी मंजूर केला जातो. मग किती लाभार्थ्यांना किती कोटी रुपये या ठिकाणी या महिन्याचे पैसे द्यायचे आहे त्या संदर्भातली फाईल आज वित्त विभागाला या ठिकाणी जाणार आहे. मग वित्त विभागात गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची मंजुरी मिळाल्यानंतर 2 ते 3 दिवसात हा GR येऊ शकतो. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी मिळालेली आहे. तसेच मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे सर्व लाभार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की सर्वांना 2500 रुपये मिळणार आहेत का? परंतु मित्रांनो, कोणताही निर्णय या ठिकाणी झालेला नाही. अधिवेशनात कोणताही माहिती या संदर्भात घेण्यात आलेली नाही, कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. फक्त 1 तारखेला पैसे मिळतील हाच एक निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता वित्त विभागाकडे फाईल आज गेल्यानंतर त्या ठिकाणी सही झाली तर आज संध्याकाळीपर्यंत सुद्धा GR येऊ शकतो, नाही तर उद्या हा GR, उद्या परवा हा GR नक्की येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.